तर आपल्याला पालक तर उकडून घेतलेला आहे, म्हणजे जास्त काही शिजवायची गरज नाही. नमस्कार सर्वांना, आजची रेसिपी आहे पालक पनीर. त्यासाठी मी पालक घेतलाय एक जोडी आणि पनीर घेतलाय पाव किलो, हिरव्या मिरच्या घेतल्या 5-6, तिखटवाल्या घेतल्या आणि 2 लसूण पाकळ्या घेतल्या आणि एक आल्याचा तुकडा आणि आपल्याला बटर लागणार आहे. पालक उकडून घेणार आहे, नंतर त्याची ग्रेव्ही बनवणार आहे. आता पाणी उकळायला ठेवलंय, पाणी एकदम गरम झालंय. आता मी त्याच्यामध्ये पालक टाकते. पालक मी पूर्ण देठासकटच घेतलाय, काय कारण छोटी पानं आहे, जास्त मोठी नाही म्हणून. कोवळा आहे. फक्त जरासं गरम पाण्यामध्ये थोडासा अर्धा कच्चा शिजवून घेणार आहे. गरम पाणी एकदम चांगलं झालं काहीच टाकायचं याच्यामध्ये, त्याचा कलर पण तसाच हिरवागार राहतो, काळपट होत नाही, एकदम हिरवागार. आता मी याला काढून घेते. तर हा सर्व मी काढून घेतला आणि आता मी याला थोड्या वेळात थंड व्हायला देते. नंतर मी मिक्सरला फिरवून घेणार आहे, ग्रेव्ही बनवून घेणार आहे. ग्रेव्ही बनवताना दाखवते तुम्हाला. आता मी पालक पण थंड झालाय, थोडंसं थंड पाणी टाकलं मी, त्यामध्ये मिरच्या टाकल्या, आलं आणि लसूण याचा टाकून सर्व मिक्सरला मी लावून ग्रेव्ही बनवून घेते. आपली ग्रेव्ही पण रेडी आहे. हे बघा किती छान कलर आला बघा, पाणी टाकले, थंड पाणी टाकल्यावर मस्तपैकी. आता तुम्हाला मी पनीर पण कटिंग करून घेतले. आता मी तुम्हाला फोडणीला घालताना दाखवते. तेल टाकलेलं आहे, आता याच्यामध्ये बटर टाकते आणि थोडंसं जिरं. आता आपण जी ग्रेव्ही बनवली ती सर्व टाकते. याला एक उकळ आली की नंतर मी पनीर टाकणार आहे. गॅस स्लो ठेवलंय. आता मी याच्यामध्ये मीठ टाकते चवीप्रमाणे अंदाज, कारण पालकला मीठ असतं तरी पण आपण थोडंसं अंदाजाने टाकायचं. आणि थोडीशी हळद टाकते आणि आपला किचन किंग मसाला 1 चमच टाकते. आता मी त्याच्यामध्ये पनीर टाकते सर्व, कारण आपल्याला पालक तर उकडून घेतलेला आहे, म्हणजे जास्त काही शिजवायची गरज नाही, तर फक्त पनीर फक्त शिजायला पाहिजे. त्यासाठी झाकण मारून ठेवणार आहे 5-10 मिनिटं. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं ठेवायचं ग्रेव्ही.
आता मी याला थोडा वेळ शिजायला देते, 5-10 मिनिटं फक्त. झाकण मारून ठेवणार आहे. आपला पालक पनीर रेडी झाला आहे. आता मी तुम्हाला सर्व डिशमध्ये काढून दाखवते. आता आपला झटपट पालक पनीर रेडी आहे. कशी वाटते तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात.